आज आपण बनवणार आहे पाण्याचा भोवरा. पहिले आपल्याला एक अशी एक मी बॉटल घेतली होती. त्या बॉटलने एक कट केला, तो एवढा असा कट केला फॅनसारखा.
हे असं आपण
फॅनच्या पाट्या अशा कट केल्या आम्ही. असा फॅन बनवला. मग एक दुसरी बॉटल घेतली ही वाली. या बॉटलने आम्ही याच्यात आता त्या बॉटलचं हे टोपणला होल करून दोन्ही ते स्पोकमध्ये घातलंय. आता आता आपण हे आता असं बंद करू. आता बघा, पाण्यामध्ये नीट बघा, भोवरा बनतो जसं.
हा काय होतंय, ती बॉटल हाफ कापलेली फॅनच्या वाऱ्याने फिरते आणि त्याच्यातला जो स्पोक आहे तो या बॉटलमध्ये फिरतो आणि मग प्रणम्यने काय तयार केला?
भोवरा.
घरच्या घरी भोवरा तयार.